तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे त्या लॉटरीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आणि 28 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. आपल्याला जे काही नवीन अपडेट मिळत आहेत मित्रांनो, आपण ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय. जे काही साईट व्हिजिटचे व्हिडिओ असतील किंवा जे काही आपल्याला माहिती आपल्यापर्यंत आवश्यक आहे ती सगळी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि अतिशय महत्वाचा एक प्रश्न वारंवार विचारत होतो ते म्हणजे टॉप 5 लोकेशनची माहिती द्या. आता आपण संपूर्ण लॉटरीतील टॉप 5 लोकेशन आपण काढू शकत नाही. संपूर्ण लॉटरीतील अर्थातच सगळ्यांचं एकत्रित आपण लोकेशन काढणं मुश्किल आहे, कारण नवी मुंबई आणि ठाणे हे दोन लोकेशन असे आहेत की टॉप 5 मध्ये येऊ शकतात. म्हणजे नवी मुंबई, ठाणे, नंतर कल्याण, नंतर डोंबिवली, शिळफाटा असा हे सिक्वेन्स ठरू शकतो. पण म्हणून आपण काय करतो की नवी मुंबईतले टॉप 5 लोकेशन, ठाण्यामधले टॉप 5 लोकेशन, कल्याण डोंबिवलीतील टॉप 5 लोकेशन, वसई विरार टॉप 5 लोकेशन अशी आपण माहिती पाहत आहोत. आणि मागील भागात आपण नवी मुंबईतील टॉप 5 लोकेशनची माहिती पाहिलेली. या व्हिडिओमध्ये ठाण्यातील टॉप 5 लोकेशनची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, ठाणे डेस्टिनेशन जे आहे ते खूप चांगलं आहे, घरे सुद्धा खूप चांगली आहेत, लोकॅलिटी खूप चांगली आहे आणि ठाण्यातील भरपूर घरे ही रेडी टू मूव्ह अर्थातच तयार झालेली आहेत. नवी मुंबईत रेडी टू मूव्ह नाहीत, अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, त्यांचं पोझिशन 2028-29 पर्यंत आहे. पण ठाण्यातील पोझिशन हे लवकर तुम्हाला 24 मध्ये, 25, 26 मध्ये बऱ्याच घरांचंही मिळणार आहे. आशेचा एक जो प्रकल्प असला पाच पाखाडी वागळे इस्टेट, तर बाकी सगळे हे सगळे तुम्हाला रेडी टू मूव्ह घरे मिळणार आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ठाण्यातील जे काही प्रकल्प आहेत ते कोणते कोणते प्रकल्प चांगले आहेत. आता याच्यामध्ये आम्ही कनेक्टिव्हिटी, सोयी सुविधा, कार्पेट एरिया, मार्केटचा भाव ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आम्ही हे टॉप 5 लोकेशन काढलेले आहेत. तरी सुद्धा एक कंपॅरिझन म्हणून तुम्हाला आम्ही म्हाडाच्या भावानुसार कोणते टॉप 5 लोकेशन आहेत, कनेक्टिव्हिटीनुसार कोणते आहेत किंवा जे काही किमती आहेत, किमती वाईज, कार्पेट एरिया वाईज कोणते लोकेशन चांगले आहेत हेही आम्ही माहिती सांगणार आहे. आणि शेवटी तुम्हाला ठाण्यातील टॉप 5 लोकेशनची सविस्तर माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर लॉटरी Mhadakonkan लॉटरी 2025 मधील ठाण्यातील टॉप 5 लोकेशन कोणती कोणती आहेत ती.
आता मित्रांनो, प्रथम ठाण्यातील टॉप 5 लोकेशन पाहण्यापूर्वी महत्त्वाचं सांगू इच्छितो की ठाण्यामध्ये अजून दोन प्रकल्प आहेत. आपण याच्यामध्ये फक्त आता LIG जे काही उत्पन्न गट आहेत, LIGचे टॉप 5 लोकेशन आपण घेतलेले आहेत, कारण EWS आणि MIGचा फक्त एकच प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि काही दोन प्रकल्प आहेत ते फक्त पत्रकार बांधवांसाठी आहेत, तर त्याला आपण इन्क्लूड करणार नाही आहे. पण जे काही अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत ती कोणती आहेत तुम्ही पाहून घ्या. संकेत क्रमांक 437.
डेव्हलपर्स जे काही कापूरबावडी जंक्शन जवळ आहेत, कापूरबावडी, माजीवडे, ठाणे या ठिकाणी आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो 41 1 BHKची घरे आहेत. आता 1 BHK जसं बोललं जाते तिथे जे काही फ्लोअर प्लॅन आहे त्याच्यामध्ये
चटई क्षेत्रफळ आहे 24.34 स्क्वेअर मीटर, अर्थात 262 स्क्वेअर फीट. खूप छोटी घरे आहेत मित्रांनो ती. किंमत आहे 45,09,750 रुपये आणि ही घरे रेडी टू मूव्ह, ताबा घेण्यास तयार आहेत, जे EWS उत्पन्न गटासाठी आहेत, लक्षात घ्या. आणि ठाण्यातील हा एकमेव प्रकल्प आहे जो EWS साठी आहे आणि EWS साठी सगळ्यात जास्त घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत, जी 41 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता यानंतर मित्रांनो एक प्रकल्प आहे जो मध्यम उत्पन्न गटासाठी आहे. MIG उत्पन्न गटासाठीचा प्रकल्प आहे. संकेत क्रमांक 276 C, Balkum Thane या ठिकाणी एकूण 28 घरे उपलब्ध आहेत 2 BHKची. चटई क्षेत्रफळ आहे 67.60 स्क्वेअर मीटर, अर्थातच 722 स्क्वेअर फीट, लक्षात घ्या. 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे 84,85,610 रुपये आणि ही घरे ताबा देण्यास तयार आहेत, अर्थातच रेडी टू मूव्ह आहेत. म्हणजे मध्यम उत्पन्न गटासाठी ही रेडी टू मूव्ह असणारी ठाण्यातील घरे आहेत, जी चांगलं लोकेशन आहे. लोकेशन एकदम प्राईम आहे, लोकेशनचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आपण हे EWS आणि मध्यम उत्पन्न गटाची माहिती देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. त्याशिवाय दोन प्रकल्प आहेत जे पत्रकार बांधवांसाठी आहेत, TV जर्नलिस्टसाठी आहेत, माजीवडा आणि जे काही वर्तकनगर, त्यांना मी याच्यात इन्क्लूड करणार नाही आहे, कारण ते प्रकल्प जे काही ते पत्रकार बांधवांसाठी राखीव असल्यामुळं ते आपण याच्यात इन्क्लूड करणार नाही. आता आपण नेमकं पाहूया की ठाण्यामध्ये पहिलं की नेमका ठाण्यामध्ये कोणते कोणते प्रकल्प सध्या उपलब्ध आहेत त्याची आपण माहिती पाहूया आणि त्याच्यानंतर त्याच्या किमतीनुसार, त्याच्या कार्पेट एरियानुसार, म्हाडाच्या भावानुसार आणि एकदम टॉप 5 लोकेशनची आपण माहिती सविस्तररित्या जाणून
घेणार आहोत. तर पहिलं, ठाणे शहरात उपलब्ध असलेली म्हाडाची एकूण घरे, एकूण प्रकल्प कोणते कोणते आहेत ते आपण पाहूया. पहिलं, संकेत क्रमांक 428, आश्रय डेव्हलपर्स, पाच पाखाडी, वागळे इस्टेट, ठाणे पश्चिम. एकूण घरे आहेत मित्रांनो 12, जी 1 BHK आणि 2 BHKचे आहेत असं बोललं जाते, पण सगळी 2 BHK असावीत असा आमचा अंदाज आहे. चटई क्षेत्रफळ आहे 49.16 स्क्वेअर मीटर, ज्याचा कार्पेट एरिया आहे 529 स्क्वेअर फीट. किंमत आहे 33,55,000 रुपये. खरंच खूप चांगल्या किमतीमध्ये घरे आहेत. 529 2 BHKचे घरे आहेत मित्रांनो खरं तरी. आणि दुसरा कार्पेट एरिया मित्रांनो 49.78 स्क्वेअर मीटर, अर्थात 536 स्क्वेअर फीट आणि ही सुद्धा 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे 33,96,900 रुपये आणि याचा ताबा आहे मित्रांनो 31 डिसेंबर 2028मध्ये याचं डेट ऑफ कम्प्लिशन आहे, लक्षात घ्या. ताबा नाही पण डेट ऑफ कम्प्लिशन याची 2028मध्ये आहे. तुम्ही लॉंग टर्म थांबू शकत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करू शकता.
यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक 426, KM developers, Ovale, Thane पश्चिम. एकूण घरे आहेत 12, जी 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाचे आहेत. चटई क्षेत्रफळ बघा मित्रांनो 1 BHKचं 32.29 स्क्वेअर मीटर, ज्याचा कार्पेट एरिया आहे 348 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 16,42,500 रुपये. आणि दुसरी घरे 2 BHKची असं बोललं जाते की 2 BHKची घरे आहेत 48.60 स्क्वेअर मीटरची, जी 522 कार्पेट एरिया आहे. किंमत आहे 22,42,100 रुपये आणि याचा डेट ऑफ कम्प्लिशन आहे 31 डिसेंबर 2024. अर्थातच ही घरे ऑलरेडी ताबा दिलेला आहे, लोक तिथे राहायला आलेली आहेत आणि म्हणून याचा ताबा लवकरच तुम्हाला मिळू शकते. 2024पासून तिथे सोसायटी म्हणजे लोक राहायला आलेली आहेत. त्याच्यातून तुम्हाला इथे जर भरायचं असेल तर नक्कीच 16,42,000 किंमत आहे मित्रांनो आणि ही नक्कीच परवडणारी या दरामध्ये ही घरे आहेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
यानंतर आहे संकेत क्रमांक 431, उन्नती असोसिएट्स, ओवळे, ठाणे पश्चिम. या ठिकाणी 32 घरे आहेत 1 BHKची. त्याचा चटई क्षेत्र बघा मित्रांनो, 38.38 स्क्वेअर मीटर, अर्थातच 413 स्क्वेअर फीट. किंमत आहे 20,84,200 रुपये. आणि तिथेच 39.84 स्क्वेअर मीटरचे घर आहेत, ज्याचा कार्पेट एरिया 429 स्क्वेअर फीट आहे. किंमत आहे 21,64,000 रुपये आणि त्याचा ताबा कंप्लिशन डेट आहे मित्रांनो 31 जून 2026. अर्थात पुढच्या वर्षी जूनमध्ये याचा ताबा दिला जाईल किंवा याचं डेट पूर्ण केली, ही घरे पूर्ण केली जातील. यानंतर आहे बघा संकेत क्रमांक 436, युनिक विस्टा, chitalsar, Manpada, ठाणे पश्चिम. एकूण उपलब्ध घरे आहेत 869. सगळ्यात जास्त घरे आहेत मित्रांनो 1 BHKची. चटई क्षेत्रफळ आहे 32.66 स्क्वेअर मीटर, अर्थात 351 स्क्वेअर फीट. किंमत आहे 51,83,980 रुपये. आणि दुसरा कार्पेट एरिया आहे 33.10 स्क्वेअर मीटर, त्याचा कार्पेट एरिया आहे 356 स्क्वेअर फीट. किंमत आहे 52,54,695. भरपूर किंमत आहे मित्रांनो जास्त. ताबा ज्याचा डेट ऑफ कम्प्लिशन आहे 31 डिसेंबर 2025.
यानंतर स्कीम कोड क्रमांक 266 बी, युनिक ग्रीन्स, कावेसर, ठाणे पश्चिम. या ठिकाणी 18 घरे आहेत 1 BHKची. चटई क्षेत्र आहे 35.43 स्क्वेअर मीटर, अर्थात 381 स्क्वेअर फीट. किंमत आहे 51,01,700 रुपये. ताबा आहे, डेट ऑफ कम्प्लिशन आहे 30 एप्रिल 2019. अर्थातच ही घरे ऑलरेडी बांधून तयार आहेत, रेडी टू मूव्ह आहेत. म्हणून जर तुम्हाला तयार घरे हवी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता नेमकं मित्रांनो, घरांच्या किमतीनुसार टॉप 7 लोकेशन कोणते कोणते आहेत? घराच्या किमतीनुसार, अर्थातच कोणते घरं स्वस्त आहेत, कोणते घरं महाग आहे, यानुसार आम्ही काही टॉप 5 लोकेशन ठरवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी घराच्या किमतीनुसार टॉप 7 लोकेशन. पहिला आहे जे घर आहे मित्रांनो, 16,42,500 रुपये, संकेत क्रमांक 426, KM developers, Ovale हे
सगळ्यात स्वस्त घर आहे ठाण्यातील, 16,42,000 रुपयामध्ये उपलब्ध आहे, जे तयार आहे, रेडी टू मूव्ह आहे. दुसऱ्या नंबरचा आहे मित्रांनो 20,84,200 रुपये, जे आहे 481 उन्नती असोसिएट्स, ओवळे या ठिकाणी आहे. तिथेच दुसरे घर आहे 21,64,000 एवढ्या किमतीचं आहे. त्याचे उन्नती असोसिएट्स, ओवळे याच ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर 4 नंबरचा आहे मित्रांनो 22,42,100 रुपयाला, ज्याचा संकेत क्रमांक 426 आहे, KM developers, Ovale येथील प्रकल्प आहे. 5 नंबरला आहे 33 लाखाचं घर, 33,96,000चं घर आहे, संकेत क्रमांक 428, आशर डेव्हलपर्स जो काही आहे, पाचपाखाडी वागळे इस्टेट, तो प्रकल्प आहे. त्याच्यानंतर 6 क्रमांकावर आहे 51 लाखाचं घर आहे. लक्षात घ्या, 51 लाखाचं घर आहे, 51,01,700 रुपये, संकेत क्रमांक 266, युनिग्रीन्स, कावेसर, ठाणे पश्चिम हा प्रकल्प आहे. आणि त्यानंतर 6 7 7 नंबरला 51,83,980 रुपयाचं घर आहे, जे 436 युनिक विस्टा, Manpada, ठाणे या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महागडं घर म्हाडाचं ठाण्यातील सगळ्यात महागडं घर 52,54,695 रुपयाला आहे, संकेत क्रमांक 436, युनिक विस्टा, Manpada, ठाणे येथील. अशा प्रकारचे हे किमतीनुसार टॉप 7 लोकेशन आहेत. आता मित्रांनो, म्हाडाच्या भावानुसार, म्हाडाचा जो काही रेट आहे त्या रेटनुसार, किमतीनुसार बोलत नाही आहे, रेटनुसार आपण टॉप 7 लोकेशन जे काय ते आपण पाहूया. नेमकं रेट पण पाहूया की नेमका काय म्हाडाने लावलेला आहे.
पहिला आहे मित्रांनो सगळ्यात स्वस्त घर आहे जे KM developers 426 Owale येथील घरांची भाव आहे 4295 पर स्क्वेअर फीट. 2 नंबरला आहे KM developers, त्याचा जो काही भाव आहे तो आहे 4719. 3 नंबरला आहे उन्नती असोसिएट्स ओवळे, त्याचा भाव आहे 5044 पर स्क्वेअर फीट. तिथे 4 नंबरला आहे उन्नती असोसिएट्स ओवळे, भाव आहे 5046 पर स्क्वेअर फीट. त्याच्यानंतर 5 नंबरला लोकेशन आहे मित्रांनो 428 आशय डेव्हलपर्स 5 पाखाडी ठाणे येथील प्रकल्पाचा भाव सध्या म्हाडाने लावलेला आहे 6335 पर स्क्वेअर फीट. 6 नंबरला आहे मित्रांनो 266 विस्टा ग्रीन कावेसर ठाणे येथील रेट आहे 13,390 पर स्क्वेअर फीट. 7 नंबरला लोकेशन आहे 436 chitalsar Manpada, जो काही मानपाड्याचा प्रकल्प आहे तेथील प्रकल्पाचा रेट आहे मित्रांनो 14,00,534 रुपये पर स्क्वेअर फीट. म्हणून हे जे काही लोकेशन आहे 14,534 हा या म्हाडाच्या लॉटरीतील सगळ्यात जास्त रेट आहे. यानंतर घरांचं चटई क्षेत्रफळ अर्थातच कार्पेट एरियानुसार म्हणजे सगळ्यात मोठं घर आणि नंतर लहान घर अशा सिक्वेन्समध्ये आपण टॉप 7 लोकेशन आपण पाहूया. इथे पहा मित्रांनो सगळ्यात मोठं घर आहे संकेत क्रमांक 428 आशिर डेव्हलपर्स 5 पाखाडी जे काही आहे मित्रांनो वागळे इस्टेट आहे mhada म्हणजे ठाण्यातील एकदम प्राईम लोकेशन आहे तो प्रकल्प आहे. त्या ठिकाणी 536 स्क्वेअर फीटचा 2 BHK flat उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. नंतर 2 नंबरला मित्रांनो ज्याचं लोकेशन आहे 426 KM developers Owale या ठिकाणी 522 स्क्वेअर
2 BHKचा फ्लॅट उपलब्ध करून दिला गेला आहे. 3 नंबरला मित्रांनो 431 उन्नती असोसिएट्स
429 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. 4 नंबरला आहे उन्नती असोसिएट 413 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. 5 नंबरला आहे 266 बी कावेसर ठाणे येथील घरांचा कार्पेट एरिया 301 सॉरी 381 स्क्वेअर फीट आहे.
स्क्वेअर फीट आहे,
नंतर आहे chitalsar Manpada ठाणे येथील जो काही प्रकल्प आहे त्याचा 356 स्क्वेअर फीट एवढ्या त्याचा कार्पेट एरिया आहे. chitalsar 351 स्क्वेअर फीटची घरे सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
ठिकाणी
आणि शेवटचं मित्रांनो संकेत क्रमांक 426 KM developers Owale या ठिकाणच्या घरांचे जे काही कार्पेट एरिया आहे तो आहे 348 पर स्क्वेअर फीट जे 1 BHK स्वरूपाची असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता प्रॉपर ठाण्यातील टॉप 5 लोकेशन्स कोणते कोणते आहेत. आता एकंदरीत कनेक्टिव्हिटी, मार्केट व्हॅल्यू सगळ्याचा विचार करून फक्त पोझिशन लेट थोडं मागे पुढे होईल मित्रांनो, पण बाकीचा जर विचार केला ॲज अ पर इन्व्हेस्टमेंट असेल किंवा तुम्हाला राहण्यासाठी घर हवं असेल, चांगलं लोकेशन पाहिजे असेल, चांगल्या सोयीसुविधा पाहिजे असतील, तर त्यानुसार आम्ही हे टॉप 5 लोकेशन्स ठरवलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही टॉप 5 लोकेशन चेंज होऊ शकतात, पण इथे मात्र आम्ही आता हे टॉप 5 लोकेशन जे प्रॉपर ठाण्यातील आहे ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर ठाण्यातील पहिले लोकेशन आहे मित्रांनो टॉप 5मधलं, ते आहे संकेत क्रमांक 428 आशेर डेव्हलपर्स 5 पाखाडी वागळे इस्टेट ठाणे पश्चिम. हा लोकॅलिटी पाहिला, आम्ही सगळा व्हिडिओ बनवला मित्रांनो, याचा साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती आम्ही ऑलरेडी दिलेली आहे. कृपया तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीत एरियाचा अंदाज येईल. खूप चांगलं लोकेशन आहे, एरियासुद्धा पॉश आहे आणि तुम्हाला कनेक्टिव्हिटीसुद्धा बऱ्यापैकी चांगली त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे कॉलेज, शाळा असेल, कॉलेज असेल, मार्केट असेल, सगळं तुम्हाला जवळच उपलब्ध आहे. म्हणून हा प्रकल्प आणि 1 नंबरला ठेवलेला आहे. एकूण घरे मित्रांनो 12, जी 2 BHK आहेत खरं तर ते 1 BHKचे नाही, 2 BHKचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ 49.16 स्क्वेअर मीटर, अर्थात 519 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 33,50,000 55,000 रुपये. तिथे दुसरे घरे आहेत जे 49.78 स्क्वेअर मीटर आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 536 स्क्वेअर फीट आहे. किंमत आहे 33,96,900 रुपये. म्हणजे तुम्हाला साधारणतः 2 BHK 33,55,000. आता ही फक्त म्हाडाची व्हॅल्यू झाली, याच्यामध्ये बिल्डरांचे इतर चार्जेस पकडलेले नाहीत. इतर चार्जेससुद्धा हे 5 ते 6 लाखाने वाढू शकतात. याचा अंदाज भरूनच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. आणि याचा ताबा मित्रांनो आहे 31 डिसेंबर 2028, म्हणजे याला बऱ्यापैकी थोडा कालावधी लागणार आहे पजेशनसाठी. यानंतर दुसऱ्या लोकेशन आहे मित्रांनो, संकेत क्रमांक 426, KM developers, Owale, Thane पश्चिम येथील घरे आहेत. एकूण 12 घरे आहेत 1 BHKची आणि 2 BHKची. चटई क्षेत्र बघा 32.29 स्क्वेअर मीटर, 348 स्क्वेअर फीट, किंमत आहे 16,42,500. तिथेच दुसरी 2 BHKची घरे आहेत, 48.60 स्क्वेअर मीटर, 522 स्क्वेअर फीटची घरे आहेत. किंमत आहे 22,42,100. म्हणजे साधारणतः 22 22.5 लाखात तुम्हाला 2 BHK मिळतोय. ताबा याचं डेट ऑफ कम्प्लिशन मित्रांनो ऑलरेडी आहे. हा प्रकल्प बांधून तयार आहे, रेडी टू मूव्ह आहे. यानंतरचं 3 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो, संकेत क्रमांक 431, उन्नती असोसिएट्स, ओवळे, ठाणे पश्चिम. एकूण घरे आहेत 32 1 BHKचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे 38.38 स्क्वेअर मीटर, आता 413 स्क्वेअर फीट, किंमत आहे 20,84,200 रुपये. आणि तिथेच 429 स्क्वेअर फीटचे घरे आहेत, ज्याची किंमत आहे 21,64,000 एवढी किंमत आहे. आणि याच्यात डेट ऑफ कम्प्लिशन आहे मित्रांनो 30 जून 2026. आणि यानंतर 4 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो, 266 बी, युनिक ग्रीन्स, कावेसर, ठाणे पश्चिम. एकूण घरे आहेत 18 1 BHKचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ बघा 35.43 स्क्वेअर मीटर, अर्थात 381 स्क्वेअर फीट, किंमत आहे 51,01,700 रुपये. ताबा याचा ऑलरेडी तयार आहे. ही घरे रेडी टू मूव्ह आहेत, लोक राहायला आलेली आहेत. आणि शेवटी मित्रांनो 5 नंबरचं लोकेशन आहे, संकेत क्रमांक 436, युनिक विस्टा, chitalsar, Manpada, Thane पश्चिम. इथे एकूण 869 घरे उपलब्ध आहेत 1 BHKची. आणि की तुम्ही पाहता की कार्पेट एरिया 351 स्क्वेअर फीट आहे, किंमत आहे 51,83,980. दुसरा कार्पेट एरिया 356 स्क्वेअर फीट, किंमत आहे 52,54,695. याचा ताबा डेट ऑफ कम्प्लिशन आहे 30 डिसेंबर 2025, म्हणजे पुढच्या या डिसेंबरपर्यंत ही सगळी घरे रेडी होणार आहेत, प्रकल्प रेडी होणार आहे. तुम्हाला ताबा देण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. ही घरे बऱ्यापैकी महाग वाटतात मित्रांनो, कारण as per compare to market किंवा बाकीच्या प्रकल्पाची तुलना केली तर ही घरे सगळ्यात महागडी घरे ठरलेली आहे.
आता मी जे काही प्रकल्प दाखवते मित्रांनो, जसं की chitalsar Manpada येथील प्रकल्प आम्ही व्हिजिट केलेली आहे, तेथील जे काही लोकॅलिटी आहे, इमारत कशी आहे, सगळी माहिती दिलेली आहे. जवळजवळ ठाण्यातील जवळजवळ सगळ्याच प्रकल्पाला व्हिजिट केलेली आहे, उन्नती असोसिएट सोडलं तर. आणि म्हणून कृपया ते सगळे व्हिडिओज तुम्ही प्रॉपरली पाहून घ्या. आमच्या चॅनलवर सगळी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका टॉप 5 लोकेशन, टॉप 5 म्हणण्यापेक्षा आपण टॉप 7 म्हणूया, कारण टॉप 7 लोकेशन आपण दाखवलेले आहेत. तर नक्कीच ही माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या समजली असेल. पुढील भागात आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील घरांची टॉप 5 लोकेशनची माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.